अ, आता आम्ही आलो काय नाही आलो काय, तू गेलती ना माय, बस झालं. अं, तू होती, तुझा सासरा होता, तो होता. अं, आता मला काय हाय व माय, घडीत कसं तर घडीत कसं. अ माय बाई असं अशी काय माय बाई, माई शुगर हाय फाय झालती त्या रोजी, तुले काय सांगू. बरं झालं बघता डॉक्टर जवळ गेली, डॉक्टर म्हणे बरं झालं आल्या तुम्ही, नाही तर नाही तर काही कामाचीच गोट नव्हती असं म्हणलं डॉक्टरनं डायरेक्ट. मग नाही तर का मी का माय बाई मुद्दा म्हणून आली का? म्हणजे तुमची त्या दिवशी सकाळी इतकी शुगर वाढली होती का? काय झालं तर चक्कर आलते तुम्हाला का काय झालं? फोनही नाही केला मग तुम्ही तर. मग का- काय फोन करतो माय तुले आता? तू एवढ्या मोठ्या गोतावळ्यात आ अं, तुला माय भा- भाषाचं बारसं आणि तुले काय माय आपलंच रोडगाणं सांगत राव का माय, म्हणून सांगलं नाही. नाही तो तुला सांगतो डॉक्टरनं स्वतः म्हटलं बाई तुम्ही बरं झालं आल्या, नाही तर पाच मिनिटात तुमचं काम खल्लास. मग असं म्हटलं डॉक्टरनं. काय सांगू तुले, हे बाय छाती अशी धड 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 अशी उडे की जशी दिशी मला निरा, इतकं तर धड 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 छाती उडे, घाम फुटला आणि जीव कसं कसंच करे बाई निरा. मग गेली दवाखान्यात, डॉक्टर म्हणे तुमची शुगर हाय फाय वाढली, पंधरा वीस गोळ्या दिल्या म्हणे. मग सांग डॉक्टर म्हणे अत्तीच घ्या म्हणे, मा देखता घ्या म्हणे. त्यानं त्याच्या जोरचं पाणी दिलं आणि लागे गोळ्या घ्यायला लावल्या, एक खट्टा पंधरा वीस गोळ्या घ्यायला लावल्या. ता कुटी जराशी का आटोक्यात आली शुगर, नाही तो माई बाई त्याच्यातल्या त्याच्यात बीपी बी वाढला होता. मग दोनशेच्या वदर गेलता मा बीपी, दोनशे काय ता माय तीनशे का साडेचारशे झालता. मग अटॅक येता येता बसलं ना. आई आता मी काहीच नाही म्हणू शकत, पण एवढंच म्हणतो की जाऊ द्या, नाही आलं तर मला काही राग नाही आला, मला आईला काही वाटलं नाही. पण मग आईने विचारलं की कोण नाही आल्या बाबाई, मी म्हटलं काय माहीत, आता घरी गेले की मी सांगेन काय झालं तर. अडचण कोणाला येत असते, पण अडचण एवढीच सांगावं आई की ते समोरच्याली खपली पाहिजे. कुकडीन काहीन कसंही बोलू नये आई. आ, एवढं तर तुमचं शुगर वाढली असती, एवढं तुमचं बीपी वाढला असता, आता आता तुम्ही तर ठणठणीत घरी नसत्या दोन दिवसात, तुम्ही आयसी येत असत्या आणि डायरेक्ट मला तर ती भेटीला यायला लागलं असतं तुमच्या. मी अडाणी नाहीये, मॅटही नाहीये, शंभर कुशी नाहीये, तरी तुम्ही मला अशा फालतू गोष्टी काऊन सांगता आई? सांग माय, तुला का खोटं वाटते का? कशी आहेस व माय? माय कोणाची शपथ घालायला लावणार मी का मुद्दा म्हणणे आली का? पण माझी तब्येतच नव्हती ना चांगली म्हणून जाऊ दे, मला येणं जाणं कायच आहे, मी काय करते जाई, लोकांचं घर आहे का? अं, मी तर काही जातो आणि लागी पोरगं पाहून येतो. पण बाकी कार्यक्रम कसा झाला व? कार्यक्रम बाबा लय मस्त कार्यक्रम, काय पाहा लागते, <laughs> लय मस्त झाला कार्यक्रम. आणि हे रश्मी कोण नव्हती आली? रश्मी बाबाच्या घरी जायला का तिच्या? हो बाय बाई, ते काय माय तू तिकडे गेली की ती इकडे जाते, सारं घरदार माय भरोशा टाकून जातात, काय करा माय मग. अजूनही नाही आली ना, पाय ना म्हणे दोन दिवसात येतो म्हणे, आणि ते तर म्हणे मी तिकडल्या तिकडे येतो म्हणे माझ्या पप्पाच्या गाडी घेऊन. तिच्या पप्पाची गाडी का पेट्रोल नव्हतं का मग आली नाही? मला म्हणे मी तिकडल्या तिकडून जातो म्हणे, माझ्या पप्पाची कार घेऊन चाललो म्हणे आम्ही. अं, हा एकदा गेलता माहिती तिच्या संग, गाडीला पेट्रोल नशीन, काय सांगा, आली नाही बेटी नाही आली. तर तुम्ही कशा यासान म्हणा, एवढा मोठा शुगर वाढली, एवढा मोठा बीपी वाढला तुमचा, हं, बरं झालं नाही आला, नाही तर ती घोर अजून. हे माझ्या सासूच्या गोष्टीचा ऐकल्या ना तर माणसाला चक्कर येऊन पडते खरं ना. असा कमजोर डॉक्टर जरी असला ना, त्या कमजोर डॉक्टरली माझी सासू अटॅक आणायची वय, असे काय जे काही सांगून. चारशे बीपी झाला म्हणते मला, हाय फाय शुगर झाली, सतरा अठरा गोळ्या डॉक्टरनं तास खायला दिल्या, काय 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 पेपरमिंटच्या गोळ्या होत्या का लेकाच्या, त्यात जोड फुकट दिल्या या मॅट बुडीला खायला. काय बोला काय बोलू नाही, निरा निरा डोकंच खाता येते बाई बुडीना. खरे कॅरेक्टरच आहे माझ्या जीवनातलं, एकदम विचित्र आहे. एवढी मोठी बाई पण तिला काय समजत नाही की आपण काय सांगतो काय बोलतो, काही बोलते कसंही बोलते आणि कुकडे काय तिचं तिलेच पट्टी बिचारीले, आणि मीच हा भेटली तिला ऐकणारी.
हम्म, कोण म्हणे मग तुले? म्हणत का तुले आईने आली विचारलं का?
नाही तर काय, तर सगळं जण तेच, आई नाही आली का, आई नाही आली का. तू बसली घरी, शिटूले चांगलं वाटलं काय खराब वाटलं तिले? ते वाट पाहत जाय तिले, वाटे आईन ते या लागत होतं. मागून यायला काय झालं तुले? तुझी का जात नाहीस काय एकटी? मामाच्या घरी जात नाहीस का तू एकटी? मग तिच्या घरी यायला काय झालं तुले? तुला काय एसटी समजत नाही का काय समजत नाही? मला फोन केला असता तर मी आलो असतो तुला घ्यायला, पण तुला म्हणतच नव्हतं नाही येणं. काही काही गोष्टी आई तुला चुकवतो, बरोबर नाही असं यायला पाहिजे तुया.
अम, अ, म- माय माई तब्येत नव्हती ना रे बरोबर, म्हणून नाही आली ना बापा मी. नाही तर मी काय आली नसती काय? काय राजू, मी आली नसती का बापा? माका मन लागलं का घरी? उलस गमलं नाही मला. तुला काय सांगू, मला वाटे सांग माय, आता कशी असली तरी सावतर अशी ना आपण पोरगी होय ना. हा ना तू शेवटी ना तूच होय ना बापा. तो तुया त्याला थोडी म्हणतात तू सावतर ना तू आहे ना तू पाजी हो ना मी त्याची. मला का हरेक नाही का त्याचा? पण आता माही तब्येत दोन दिवस म्हटलं ना कोण नव्हता मा पोटात, मग पाणी ना धकी. काय सांगू, मला तर वाटे तुला फोन करा, कारण बापाला फोन करून तर काही फायदाच नाही. तो माणूस काही येत नव्हता मा तोंडात पाणी टाकायले. पण मला वाटे मला लेकाला तरी फोन करतो. पण अजून म्हणलं माय जाऊ दे, आपण नाही गेलो, आपला लेक गेला पावलं त्याच्यात, म्हणून मी तुला फोन नाही केला बापा. नाही तर माझी तब्येत अशी झालती, आज जरसं बरं वाटलं मले.
हम्म. काही आई हो ठीक आहे, होतं तुला सर्दी ताप होतं, पण मग ती आली असेल तर तिचं काही तुला कोणा कामं नसते सांगितले, बसून राहायला लागलं ते एका कोपऱ्यात. आली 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 जाय तिकडे. हे आलं नाही की मग दहा बाया शिल्लक विचारतात ना, दहा लोक विचारतात आलं नाही का, आलं नाही का, काही नाही ना, जाऊ दे.
अम, हं, अ, तो- तो- तो बाबाला वाटलं का रे मी आली नाही तर काही म्हटलं का रे न त्याला वाटलं का मी या लागत होतो असं काही?
बाबाला काय वाटणार आहे हो? याचा काय संबंध आला? आपल्याला शिटूच्या घरी जाणं होतं ना, तिच्या घरच्या लोकांना काय वाटलं हा विचार करू ना तू. बाबाला काय वाटलं याचं काय करावं लागते?
अ, हं, अं, बरी जिरली याच्या बापाची, अशीच जागोजागी जिरवा लागते यायची. तशी काही मला अडसट्ट्यात येत नाहीत. मुले तर निरा घरी हालू का खालूच करतात. घ्या म्हणा कशी चार चौघात खाली मान घालायला लागली. बरंच झालं आता त्याला माझी किंमत समजली अशी. मला मुद्दामून घरी ठेवलं. आता म्या म्हणलं जरसक मा नाक वाय वाय करून राहिलं, सर्दी झाली, जरसक बारा वाजता जाऊ हिवाचा सकवून सकवून गेल्यापेक्षा लगे तन फोन करत लागे चालला गेला माणूस. जाणं म्हणा मग तर ती जाऊन कशी ठेसली, मला काय करावं लागते. बरी माझी किंमत कळली, समजलं म्हणा आता. अं, अं, हो नाही रे, तुझ्या बाबाला वाटलं अशी नाही या लागत होतं म्हणून म्या. पण हे बाय राजू, तुला असं वाटेल की आईच खराब आहे, मा चुकत नाही ना बापा, हा माणूस असा करते असं करते, सारं बिगड बागड करते, नाही तर मा काय याची इच्छा नव्हती काय काही सांगता.
जाऊ दे ना भाई, आता तेच काय घिसीपिटी कॅसेट घासून राहिली. झाला ना तो कार्यक्रम आता, झाला आता सगळं, आता काय डोकं खातं, झाला तो आला तर जातो एक दिवस.
अं, अं, म- मग काय तर जाईनच ना मी. माय बाई, राजूले भल्लं पाणी आलं बहीणचं आणि बापाचं. राजू जरसा चालला वायात वायात तिकडे, त्याच गोतावळ्यात लागून राहिला शेवटी. किती त्याला मी वळ्याचा प्रयत्न करतो पण जाते तो तेवटी तिकडेच. खरं ना, जिकडं तिकडेच भिडते, हे काही खोटं नाही. हं, अं, राजू काही देऊ का तुला खायले, का जागी करू का?
नाही नाही काही नाही करावं लागत मला. मी आता येता येता अं, ते शिटूच्या सासूमध्ये हे केलं बा, ते काय ज्या मेथीच्या काय पुऱ्या केल्या काय केलं ते दिलं बा मला, तर ते खाल्लं तर मला काही भूक नाही आता.
हम्म म- म- हो का रे? <laughs> तसे साजरे आहेत ते लोक, आहे की नाही?
हा, लय चांगले आहेत. किती मोठा कार्यक्रम केला नाही ना बाबा, बाबा मोठा कार्यक्रम केला, लय लोक बोलावलं तो.
अम, हो ना, पण तरी बी आपल्याच घरचं बाय तिला मोठा असेल म्हटलं. एवढं मोठं कोण नाही आणत, अर्ध्या ग्रामचं पाऊन ग्रामचं एका ग्रामचा वदर कोणी जात नसते. पंचवीस ग्रामचा गप दिला ना बापानं, कोणी देते का?
आई तो गोप तुला बी माहिती आहे, बाबांनी काही पाहिजे म्हणून नाही दिला, ते बाबाला द्यायचा होता म्हणून त्याने दिला. तू तू ते काय लावून राहिली, जाऊ दे ना आता. दादा कितीच नको लावू, नाही अजून बाबाच्या जीवावर येईल.
मी काय म्हणतो बापा, मला काय करू लागते? माका बापाचा होता होता त्याच्याच बापाचा म्हणून दिला. मला काय ते धरीक नाही, मला काय घेणं देणं आहे तिचं.
बदल ना दाखव ते बोलून नको दाखवतो ना, ते बोलून दाखवतो त्याच्यानं तू वाईट ठरून राहिली ना. डोकं खात राहतो तू, याच नव्हतं आली नाही मुकाट्यानं बसणं मग आता झालं ना सारं, चुप बसणं आता काय तेच ते तेच ते लावून राहिली.
बाई काय ऊन तापून राहिलं व. सांग आज क- कपडे धुवायला उशीर झाला तर सांग माय बाई, असे चटके लागून राहिले. लागला बाई उन्हाळ्या, नाही तर काय तर हो. काय आता या उन्हात हरभरा सोंगायला जाणं खरं ना बाई बेकारच काम आहे. पण बरं हरभरा सोंगायला जाशील नाही तर दाय कशी भेटेन? नाही माय बाई, सोंग्याच्या पातीत जातोच बाई मी व. दाय मग बारा महिन्याची दाय होते ना माय, हरभऱ्याची दाय काय नाही लागत माय, बेसन व्हाय का पुरण व्हाय का लागतेच ना. नाही बाई हो, ऊन आहे म्हणून काही मी घरात नाही बसू शकत बाई, मला पातीत जाच लागेन बाई. हो का घेतो बाई मी, मग काय तर बाई सांगून देतो बाई मी पातीवाल्याले की बापा मला सांग जा म्हणून. मग काय तर तेवढीच दाय होते माय बाई, एक दोन जरी होके घेतले तरी. अरे बापा झोप येते बाई, उन्हाळा लागला की झोप येते. मला तर भल्लीच खराब सवय आहे, जसं जसं ऊन पडते तसं तसं मला दुपारून झोपून राहा वाटते. नाही माय बाई, सांगणं सांगणं होय लोक झोपायला नाही पुरत माय. आता तर झोपलं ना तर जीव म्हणेन जाऊच नको वावरात, घरीच राह. जीवाला थोडी गरम उन्हात जा वाटते, त्याला तर वाटते थंड थंड बरं आहे घरी, अशानं खायला कशी भेटेन माय. नाही माय बाई, चल बाई जातो बाई बाई मी मी कमलाबाईच्या घरी तिला म्हणतो बाई काही होका गिका घेतो की नाही घेत कोणाचा तर नसेल ते घेत तर मग दोघी चौघी जाऊन गुप करून आम्हीच घेऊ कोणाचा हो का. मग लय आहेत गावात हरभरे, दोघा तिघाचे घेतले सोंग्याला तरी लय होतात.
काय करून राहिली व माय? धुनच धुतलं का आता? काय केलं माय? हे केलं का वळ्या केल्या का का कुळल्या केल्या?
आ माय बाई हो, आता बाई तुम्ही आल्या का माय? या नाही म्हटलं माय कोण होय. नाही माय काहीच नाही केलं, वळे नाही केलं ना कुरडाई नाही केलं, तसाच झाला उशीर मले. ये ना माय, कसं काय यार वाट भुलला माय, कसं मा घराचा रस्ता दिसला. ये ना माय बाई या.
नाही नाही येत घेत नाही मी, चालली होती अतून तू दिसली तर म्हणलं घाला तोंड. काय चालू आहे माय? धुणं आता लोक धुतलं इन मिन दोन घर दोघं जण आणि एक लेकरून, तरी बी माय दोन वाजता धुणं धुवायला. कमाल व माय बाई, कमाल माय बाई.
नाही ना माय आता बाई आज उशीर झाला ना माय, आता दहा वाजे लोक काम होतात, वावरात जायचं असलं की बात बरोबर होते, आता वावरात नव्हतं जाणं म्हणून केलं ते संतानीनं. हो का असला वावरात जायचं असलं की माय सकाळून होते मला बी.
काऊन हो का घेतला नाही? पातीत नाहीस का यांना हरभऱ्या संग्याच्या?
हा पण अजून होका तर काही आला नाही कोणाचा, अजून सोंगणं सुरू नाही झाले ना, एकट दुकट झालं. आता म्हणलं जातोच कमलाच्या इकडे, म्हणतो तिले की माय पाचवीचं आपल्याला घ्यायचं म्हणून. सरिता गेलती का कोणाच्या सोंग्याले?
नाही माय बाई, घरीच पाय का बा? आता लोक बारसच पुरलं ना, आता तुला घरी पुरलं असेल ना माय बारस. काय केलं होत्या बाय तिळेले?
कळलं करतो म्हणलं होतं बाई, पण मग अं, हे करदोळाच आणला मग म्या.
हं, सोनं मागे आहे ना, हं, चांदीचा करतोडा सस्ताही झाला अशी.
काय गो माय बाई, आता बाई सस्ता गिस्ता नाही झाला माय बाई. हो आता सोन्यापेक्षा स्वस्ताच झाला म्हणा. आणि सोनं बी माय बाई मी काय लय मोठं नव्हती करत हो, माय अर्ध्या पाऊन ग्रामचीच कळलं म्हटलं होतं. तर म्हणलं जाऊ दे कळलं कोणी आणि नसतानातल्या लेकराला कोण नाही आणत, म्हटलं कंबरीचा करदोळाच करा, चांदीचा करदोळा साजरा लागते पोराच्या कंबरीचा, लहानपणी घालतात, करदोळाच केला मग म्या.
हम्म, लय बाय तिळे आले त्याने नाही. हम्म, आमच्या घरचं काय आहे मग?
असं म्हणून आली वय बुडी मा घरी, म्हणून वाट बोलली इकडे नाही. म्हणजे कला कलानं मला विचारून राहिली की सुनेनं काय केलं. सरितानं सांगलं नाही वाटते बाई. आता सांग मला त्याचंच आहे की नाही, काय सांगू माय हो, खरं बोलू का खोटं बोलू का काय करू? मुकी राय तो तर इले माहीत असेल तर म्हणेन की इमलीले का माहीत नाही, अन बरं सांगीन तर सरितानं सांगितलं नशीन तर नुसतंच झमकीन माय भांडण, तर मले मधात घेतीन, कोण सांगितलं कोण सांगितलं. सरिताई म्हणेन तू मुकी कोण नाही राहिली माय बाई, काय करा माय बुडीन तर बाई आता मला धर्मसंकटातच टाकलं. <laughs> बसा ना आता बाई, किती दिवसाच्या आल्या माय बाई तुम्ही माघारी, या चहा ठेवतो बसा.
चहा नाही पाहिजे माय मला, इतक्या लवकर घेते मी दोन वाजताच्या, लय चार साडेचार पाच वाजता करते ते चहा. हम्म, आता चालली होती दिसली तू म्हणून आली बोलायले. त्या दिवशी गेलत्या ना माय तुम्ही समजा जणी, तिघी जणी गेलत्या नाही बाई, तिकडे सामान आणलेच गेला असता नाही तर काय गेल्या तर. आता आमच्या घरची तर काही सांगत नाही, ते तर राजोटीनच आहे, तिला तर वाटते तेच कलेक्टरीन आहे साऱ्या घराची. काय सांगत नाही म्हटलं, एक शब्दाने सांगत नाही सासू म्हणून की चालली आहे ती बाई होती का मी हे करतो का मी ते करतो, हा काहीच नाही सांगा लागत बाईले. आता हातात पैसा आहे, नवरा मुठीत आहे, सासूची काय गरज आहे? जातात बाई साहेबा, लागलं ते आणतात, करा वाटलं ते करतात, लोकांना द्या वाटलं ते देतात. आपल्याला कोणी विचारते का पुसते का सांगते माय बाई.
<laughs> अन- अन- नाही नाही अं, ते काय नाही सांगत बापा, सारच तर सांगते माय बाई तुम्हाला विचारल्याशिवाय तर ते तर भाजी तिखट मीठ नाही टाकत, बाकीचं तर दूरच दूर. <laughs> आता काय बोलू या बुढी संग, मेल बाई पेचातच पडली बाई मी हो. बुढीनं पाय कसं मला बरोबर गाठलं नाही. आता बाई ऊन किती पडून राहिलं जी माय बाई, सांगा बरं आतापासून एवढं ऊन पडते, अजून तर माय फेब्रुवारीच चालू आहे, मार्च एप्रिल मे तर काय आगाला होती की काय सांगा माय बाई.
मले कळते बरं, एवढी हेमाडी नाही मी. ऊन आगा लावतात का तू आगा लावतात सबन कळते मले. सांगायचं नाही तर नको सांगू ना. काय गोष्टी इकडे तिकडे तिकडे इकडे येतो मी का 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 हेंबाडी हो का? हा का शाबूड कशी दिसून राहिली तुले? हा मले गेले ऊन तपते. अप्सरा आहेस का कुठची? फेब्रुवारीतलं तुला ऊन लागते. माय बाई बरं झालं राजाची राणी तर काही नाही सर. हा भल्ली गेली चमची, मासुनीची चमची आहे. पाय ना उलसक तरी तोंड उलून राहिली काय जशी काही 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 तिची नार्को टेस्ट करून राहिली मी ती. एक शब्द नाही बोलत, सांगत नाही बया बया म्या म्हणलं विचारतो इले तर. तिनं तर सांगलंच नाही, काही ना काही केलंच तिनं, काही ना काही तर केलंच असेल. तसं तर काही राहिले नसेल. बल्ली मोठेपणावाली आहे ना, लोकांच्या पुढे तर बल्ली ठाकते. त्या शांतीच्या घरी तर काही ना काही तिनं बाय तिला केलंच, पण मला सांगलं नाही. आणि ते सोड, मग कैलासा मग कैलासाने सांगलं नाही उलसक मला काय केलं काय नाही तर. हा म्हटलं इमलीला विचारतो हे बाय ना मला म्हणते ऊन आगा लावते, आग्या लावा तोंडाची. जर म्हणत नाही की तुमच्या सुनेने हे केलं का ते केलं. खोटी एक नंबरची कुल्पी आहे. बोलली गेली आली आली काय सांगायच्या घरी मी.
आह, सुटली बापा, नाही तर खरं ऊन लावीन तर लावीन आगा मे महिन्यात आणि फेब्रुवारीतच आग लागली असती आता माझ्या घरी. आणि आज गेली असती सरिताच्या दारी. काय करा बापा, ही बुडी बोलली काय माय बाई, कशी काय आली पण कशी मी इथे हातात सापडली. बरं झालं माय बाई दोन तीन शिव्या दिल्या आणि चालली गेली, नाही तर माझ्या तोंडातून निघालं असतं काही की झालं. मला घेतलं असतं मधात दोघी सासू नाही ना.